नमस्कार, मी स्वराज वीरेंद्र जाधव. आज मी तुम्हा सगळ्यांना ढोलक कसे वाजवायचे ते सांगणार आहे. जे आपण ढोलक आज वाजवणार आहे ते आपण भूताने झपाटलं ह्याची बॅकग्राऊंड म्युझिक ढोलकवर वाजवणार आहे. तर सगळ्यात बेसिक्स, ही जी मोठी साईड आहे याला बेस म्हणतात. काही लोक त्याला असे पण वाजवतात आणि किंवा असे. आणि ही चाटी ह्याला ही अशी वाजते आणि हा बेस असा. तर आज सगळ्यात पहिले जास्त आपण बेसवर आहे, तर ह्याला 6 वेळा 6 काउंटिंग असेल त्याची. 1 2 3 4 5 6 म्हणजे 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. आणि जेव्हा 6 येतो तर 6ला ह्याच्यासोबत वाजवायचं 1 2 3 4 5 6 म्हणजे 1 1, हे बघा जसं 1 2 3 4 5 6 दोघं पण. तर आता परत आता इकडे मी वाजवून दाखवणार आहे ह्याच्यावर. समजा हा बेस आहे आणि हा चाटी, तर असं 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. तर I hope तुम्हाला समजलं असेल. तर आता आपण वाजवायची प्रॅक्टिस करूया. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. तर ह्याच्या हे जे आपण आता शिकलेलो आहे त्याच्यावर मी गाणं बोलून ते पण करणार आहे. काय सांगू बया हिन धरून मला, काय सांगू बला हिन धरून मला, उचलून पाटलं हिन उचलून पाटलं, तुझ्या हरणीला करभरणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला करभरणीला भूतान झपाटलं. तर I hope या तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ पसंत आला असेल. ह्याच्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.